नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी उत्पादक कंपनीच्या सभासदाला एकावेळी किती मत देण्याचा अधिकार आहे याबाबत कंपनी कायद्याअंतर्गत नियम काय आहेत ते आपण समजून घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करताना आमच्याकडे बरेच जण सुरुवातीला चौकशी करतात, म्हणजे सांगतात असं की जास्तीत जास्त शेअर्स हे आमच्या नावावर राहू द्या व बाकी जणांच्या नावावर फक्त नाममात्र शेअर्सची रक्कम ठेवा, जेणेकरून त्या शेतकरी उत्पादक कंपनीवर नियंत्रण किंवा कंट्रोल हा आमचा असेल. परंतु असं होतं का कंपनी कायद्याअंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनीच्या बाबतीमध्ये? तर असं होत नाही. याबाबत एक महत्त्वाची कन्सेप्ट समजून घेणं आवश्यक आहे. शेतकरी उत्पादक कंपनीची ही कशा पद्धतीने बनलेली आहे लक्षात घ्या. कंपनी कायद्याअंतर्गत जेव्हा शेतकरी उत्पादक कंपनी हा प्रकार आणला गेला त्यावेळी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि सहकारी संस्था या दोघांचं कॉम्बिनेशन, दोघातले काही नियम एकत्र करून शेतकरी उत्पादक कंपनी ही बनवली गेलेली आहे. तिच्या नियम हे ठरवले गेलेले आहेत. सहकार कायद्यानुसार जसं प्रत्येक सभासदाला त्याच्याकडे कितीही शेअर्स असले तरीसुद्धा एकावेळी एकच मत देण्याचा अधिकार आहे, त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये सुद्धा एका शेतकऱ्याला म्हणजे एका सभासदाला एकावेळी एकच मत देण्याचा अधिकार आहे. उदाहरणादाखल आपण हे समजून घेऊयात. समजा आपण एक मिळून एक शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी केली आणि त्या शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये तुमच्याकडे, म्हणजे तुम्ही कंपनीचे संचालक आहात किंवा सभासद आहात, तुमच्याकडे एक लाख रुपये किमतीचे दहा हजार शेअर्स आहेत व माझ्याकडे दहा रुपये किमतीचा फक्त एकच शेअर आहे. अशा वेळी जेव्हा कंपनीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये किंवा विशेष सर्वसाधारण सभेमध्ये मतदान करण्याची वेळ येईल त्यावेळी ज्या व्यक्तीकडे दहा हजार शेअर्स आहेत त्यांनासुद्धा एकच मत देता येईल व ज्या व्यक्तीकडे म्हणजे माझ्याकडे फक्त दहा रुपयाचा एकच शेअर आहे अशा व्यक्तीलाही एक मत देता येईल. म्हणजे निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये शेतकरी उत्पादक कंपनीच्या सर्व सभासदांना हे इक्वल ठेवलेलं आहे, हे सगळे समांतर आहे, एकसारखे आहे. त्यामुळे तुमच्याकडे कितीही शेअर्स असले तरी तुम्हाला जास्त मतं देता येतील, कंपनीवर नियंत्रण करता येईल असं होऊ शकत नाही. आणि हो, याचा फायदा कुठे होऊ शकतो तर ज्यावेळी डिव्हिडंड डिस्ट्रीब्यूट करण्यात येईल, म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनीला नफा झाला तर त्याचा डिव्हिडंड, त्याचा डिव्हिडंडचं वाटप हे आपल्याकडे असलेल्या शेअर्सच्या प्रमाणामध्ये देण्यात येईल. म्हणजे तुमच्याकडे दहा हजार शेअर असतील तर तुम्हाला त्या प्रमाणात डिव्हिडंड देण्यात येईल आणि माझ्याकडे दहा रुपयाचा एकच शेअर असल्याने मला त्या प्रमाणात डिव्हिडंड वाटप करण्यात येईल. म्हणजे डिव्हिडंड वाटप करताना नक्कीच तुमच्याकडे जास्त शेअर्स असले तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो.
आणि त्याच्याकडे कमी शेअर्स त्याला तितका फायदा होणार नाही. परंतु मतदान करण्याच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांना एकसारखं मत देण्याचा अधिकार आहे. कंपनी कायद्याच्या कलम चारशे पासष्ट डी च्या उपकलम एक आणि तीनमध्ये प्रदान केल्याप्रमाणे आणि शेतकरी उत्पादक कंपनीच्या ए ओ ए म्हणजे आर्टिकल ऑफ असोसिएशननुसार शेतकरी उत्पादक कंपनीच्या एका सभासदाला एकावेळी एकच मत देण्याचा अधिकार आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये किंवा विशेष सर्वसाधारण सभेमध्ये ज्यावेळी ठरावाच्या बाजूने किंवा ठरावाच्या विरोधामध्ये एकसारखी मतं असतील, म्हणजे समजा दोघीकडे शंभर इकडे शंभर मतं असतील आणि अशा वेळी निर्णय होऊ शकत नसेल, अशा वेळी ते सभेचे जे काही अध्यक्ष आहेत त्यांना एक जास्तीचं मत देण्याचा अधिकार आहे, जेणेकरून तो ठराव निर्णायक पद्धतीने पास होऊ शकतो यासाठी म्हणून. परंतु जेव्हा अध्यक्ष निवडीसाठीची प्रक्रिया राबवली जात असेल अशा वेळी हे जास्तीचं मत जे आहे ते अध्यक्षांना देता येत नाही, त्यासाठी त्यांच्यापासून लांब राहावं लागतं आणि सभासदांना प्रत्येक सभासदांना फक्त एकच मत देण्याचा अधिकार आहे. संचालक मंडळाने जर ठरवलंच तर काही सभासदांच्या मतदान करण्याच्या अधिकारांवर बंधन ते आणू शकतात, परंतु यासाठी पुरेशी कारणं ही संचालक मंडळाकडे असली पाहिजे. पुरेशी कारणं म्हणजे त्या सभासदाने कंपनीचे जे काही नियम आहेत त्यांचं उल्लंघन केलेलं आहे, ते नियमितपणे कंपनीच्या सभासदांना सभांना उपस्थित राहत नाही, कोणत्या प्रक्रियेमध्ये कंपनीविरोधात ते काम करतायत, अशा बाबतीत जर काही तथ्य आढळल्यास, त्या बाबतीत त्यांच्याकडे काही पुरावे असल्यास तर ते अशा सभासदांना मतदान करण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवू शकतात. परंतु लक्षात घ्या, संचालक मंडळाकडे त्याबाबत पुरेसे माहिती व तेवढा कारणं असली पाहिजे, जेणेकरून त्या सभासदाने कंपनी कायद्याअंतर्गत आर ओ सीकडे, रजिस्ट्रार ऑफ कंपनीकडे तक्रार केल्यास त्याबाबत संचालक मंडळाला हे पुरावे समोर ठेवता येऊ शकतात. शेतकरी उत्पादक कंपनीचे सभासद आणि त्यांना मतदानाचा अधिकार याबाबत बऱ्याच जणांचा गैरसमज होत होता, त्यामुळेच आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी उत्पादक कंपन्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याबाबत माहिती होईल. तसेच अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी, माहिती समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.